नमस्कार मित्रांनो, हाय, कसे आहेत सगळे? तुमचं अजय डॉट शिल्पा व्लॉग्स या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आता आज बघणार आहोत मसाला आपण केलेला आहे घरी आईने, तर तो मसाला कशा प्रकारे केलेला आहे तो बघणार आहोत. त्याची उत्सुकता तुमच्या मनात जर असेल की मसाला कशा प्रकारे बनवला जातो, काय काय शहरातले लोक असतात त्यांना मसाला बनवून काय काय वेळेस पाहिजे असतो, गावाकडील मस्त असा तिखट झणझणीत मसाला त्यांना आवडतो, तर तो मसाला कशा प्रकारे बनवला जातो तर तो तुम्हाला मी नक्की दावणार आहे. तर व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा शेवटपर्यंत आणि मसाला कशा प्रकारे बनतोय तर नक्की बघा व्हिडिओ. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं ना दोन मिनटं थांबा, तुम्हाला मसाल्याची काय पद्धत आहे ती सांगितली जाईल. तर मित्रांनो बघा, आता आपण इथं बघतोय शिल्पाताई तुमची मस्तपैकी मसाला भाजत बसलेली आहे. आई बनवत होती पण आई घरात गेली पाहुणा आल्यामुळे त्यांना चहा करण्यासाठी. तर इथं बघा मस्तपैकी खोबरं भाजलेलं आहे, हे हळकुंड आहे, हे धनं आहे, ह्याच्यामध्ये लाल मिरची, बिडगी मिरची दिसत असेल, बिडगी मिरची तर्रीसाठी, आणि ह्याच्यामध्ये दुसरी लाल मिरची आहे. त्याचबरोबर हे बघा आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट मसाल्यातला हे तमालपत्र आहे. आता ह्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, पण हे दालचिनी अजून बरंच काही आहे याच्यात. तसली इलायची म्हणतात, ही इलायची आहे, हे जिरी कसला मा जिरी म्हणतात, अजून ही महू काय काय ह्याला म्हणतात मला सांगता यायची नाही एवढे ह्याच्यात हे सगळे टाईप आहेत मित्रांनो. हे बघा प्रकार, मटेरियल प्रकार आहेत मसाला बनवण्याचे.
मटेरियल आहे, मटेरियल.
तर अशा प्रकारे मसाला आपण गावाकडे आणि घराकडे बनवत असतो घरी मसाला खाण्याकरिता. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तर नक्की त्याच्यावरती कॉल करा. नव्वद टक्के ते सत्तर टक्के ते नव्वद टक्के पेमेंट आधी घेतलं जाईल का तर मसाल्याचं सगळं सामान खरेदी करण्यासाठी. आणि जर तुम्हाला मसाला हवा असेल तर नक्की सांगा. बघा शिल्पाताई मस्तपैकी जाळ फुगते, चुलीवरती मस्तपैकी भाजून मसाला बनवलेला असतो आपण. तर ज्यांना कोणाला मसाला आवडेल त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगावे.
आणि
डिलिव्हरी चार्ज लागेल मित्रांनो, का तर आपण पहिल्यांदाच असं करतोय की आपण मसाला बनवून देणार सगळ्यांसाठी, पण त्याच्यासाठी काय जो खर्च येईल तो तुम्हाला द्यावा लागेल. आपण काही त्यातनं कमाई करणार नाही, त्याचा जो मटेरियलचा खर्च आहे तेवढाच तुम्ही द्या. इच्छा असेल तुमची तर आम्हाला द्या, नसेल तर राहू द्या, पण मसाला नक्की बनवून दिला जाईल. तर मित्रांनो बघा,
आणि मित्रांनो नक्की एकदा ट्राय करा. नमस्कार मित्रांनो, अजय शिल्पा ब्लॉग्समध्ये स्वागत आहे सर्वांच्या. आणि एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, हा मसाला खूप मस्त असते आणि तरी तर एक नंबर येतात बाबा.
तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि हा ब्लॉग बघून, हा मसाल्याचा ब्लॉग बघून तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा मित्रांनो, कमेंट करा. आमचा मसाला आहे, मसाला बनवतोय आम्ही, मी इथे इथं खोबरं धनं सगळं मसाल्याचे पदार्थ, तिकडं तुमची शिल्पाताई. तर मित्रांनो मसाला कसा वाटतो बनवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाख टाकणार आहे, तोपर्यंत आता तुम्हाला बाय बाय करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर मित्रांनो भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये किंवा ह्या मसाल्याच्या पूर्ण झालेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.